नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत वाक्य व वाक्याचे प्रकार. आपल्याला माहीतच आहे, प्रत्येक वाक्य शब्दाचे बनलेले असते. वाक्य म्हणजे काय? अर्थपूर्ण शब्दाचा समूह म्हणजेच वाक्य होय, किंवा पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे सुद्धा वाक्य होय. प्रत्येक वाक्यात कर्ता आणि क्रियापद महत्त्वाचे असतेच, त्याचबरोबर शब्दांच्या सर्व जातींच्या प्रकारातील शब्दांचा समावेश वाक्यात होतो. प्रत्येक शब्दांचा परस्पराशी काहीतरी संबंध जोडलेला असतो आणि या शब्दांच्या संबंधातूनच आपल्याला वाक्याचा पूर्ण अर्थ कळतो. म्हणजेच वाक्यात प्रत्येक शब्द एकमेकाशी परस्पर संबंधाने जोडलेला असतो. वाक्याचे प्रकार. 1. अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार. 2. स्वरूपावरून पडणारे वाक्याचे प्रकार. अर्थावरून वाक्याचे 6 प्रकार पडतात. 1. विधानार्थी वाक्य. 2. प्रश्नार्थी वाक्य. 3. उद्गारार्थी वाक्य. 4. होकारार्थी वाक्य. 5. नकारार्थी वाक्य. 6. संकेतार्थी वाक्य. स्वरूपावरून पडणारे वाक्याचे प्रकार. 1. केवल वाक्य. 2. संयुक्त वाक्य. 3. मिश्र वाक्य. अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार. विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्यास विधानार्थी वाक्य असे म्हणतात, किंवा कोणतेही माहिती सांगणारे वाक्यसुद्धा विधानार्थी वाक्य असते. अशा वाक्यांना सरळ किंवा साधे वाक्य असे सुद्धा म्हणतात. अशा वाक्याची सुरुवात कर्त्याने होते व शेवटी पूर्णविराम असतो.
उदाहरणार्थ, मी लिहितो, बाबा गावाला गेले. म्हणजेच विधानार्थी वाक्यामध्ये केवळ विधान केलेले असते, तसेच कोणतेही माहिती सांगणारे वाक्य विधानार्थी वाक्य असते. प्रश्नार्थी वाक्य, ज्या वाक्यात कर्त्याने प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. म्हणजेच ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, तू गावाला केव्हा जाणार आहेस? तू अभ्यास केव्हा करणार आहेस? या वाक्यामध्ये केव्हा हे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थी वाक्य आहे. थोडक्यात प्रश्न विचारणे म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात. म्हणजेच ज्या शब्दातून आपण आपल्या भावना प्रकट करतो त्या वाक्यास आपण उद्गारार्थी वाक्य असे म्हणतो. उदाहरणार्थ, अबब केवढा मोठा हा साप, शब्बास तू खूप छान काम केलेस. या वाक्यामध्ये शब्बास, अबब हे उद्गार काढणारे शब्द आहेत, त्यामुळे हे उद्गारार्थी वाक्य आहेत. होकारार्थी वाक्य, ज्या वाक्यातून होकार दर्शविला जातो त्या वाक्यास होकारार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, राम अभ्यास करतो, मी शाळेत जातो. या दोन्ही वाक्यामध्ये होकार आहे. राम अभ्यास करतो आहे आणि मी शाळेत जातो. नकारार्थी वाक्य, ज्या वाक्यातून स्पष्टपणे नकार दर्शविला जातो त्या वाक्याला नकारार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो अभ्यास करत नाही, मला मासे आवडत नाही. या दोन्ही वाक्यामध्ये नाही, नाही हे नकारार्थी शब्द आलेले आहेत, त्यामुळे हे नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी शब्द जसे नको, नाही हे वाक्यात आल्यास ते नकारार्थी वाक्य आहे असेच ओळखावे.
आज्ञार्थी वाक्य, ज्या वाक्यामधून आज्ञा, आशीर्वाद, विनंती, प्रार्थना किंवा उपदेश या गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्यामध्ये आज्ञा केली गेली आहे. परमेश्वरा मला यश मिळू दे या वाक्यामध्ये परमेश्वराला विनंती मागितलेली आहे. संकेतार्थी वाक्य, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते असं संकेत निघत असेल तर त्या वाक्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी जर अभ्यास केला असता तर मी पास झालो असतो. जर मला वेळीच बस मिळाली असती तर मी वेळेत पोचलो असतो. म्हणजेच एखादी गोष्ट केली तर एखादी गोष्ट घडली असती असा संकेत ज्या वाक्यातून निघतो त्याला संकेतार्थ वाक्य असे म्हणतात. स्वरूपावरून पडणारे वाक्याचे प्रकार. एक, केवल वाक्य. ज्या वाक्यात केवळ एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्या वाक्याला आपण काय म्हणणार आहोत? केवल वाक्य. आणि अशा वाक्यामध्ये एकच मुख्य क्रिया असते. तर बघा विद्यार्थ्यांनो, राम काम करतो या वाक्यामध्ये करतो ही एकच मुख्य क्रिया आहे. तसेच रमेश क्रिकेट खेळतो या वाक्यामध्ये सुद्धा खेळतो ही एकच मुख्य क्रिया आहे. त्यामुळे ही केवल वाक्य आहेत आणि केवल वाक्य साधे आणि सरळ असतात. संयुक्त वाक्य, जेव्हा एका वाक्यात दोन किंवा अधिक केवल वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या वाक्यास संयुक्त वाक्य म्हणतात. म्हणजेच दोन किंवा अधिक केवल वाक्य जेव्हा उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या वाक्याला आपण काय म्हणणार आहोत? केवल वाक्य. उदाहरण बघा, मी रोज सकाळी लवकर उठतो व तासभर शाळेचा अभ्यास करतो. या वाक्यामध्ये व हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि या अव्ययाने दोन वाक्य जोडलेले आहेत आणि दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असतात. दुसरं वाक्य बघा, राम खेळतो किंवा मित्रांबरोबर फिरायला जातो. या वाक्यामध्ये किंवा हे सुद्धा उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहे आणि ही दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र आहेत, ती एकमेकांवर अवलंबून नसतात. मिश्र वाक्य जेव्हा वाक्यातील एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या वाक्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. म्हणजेच एक मुख्य वाक्य असते आणि दोन किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात तेव्हा ते मिश्र वाक्य बनते. उदाहरणार्थ, शरीर बळकट व्हावे म्हणून मी व्यायाम करतो. राम शिक्षक झाला कारण त्याने खूप अभ्यास केला होता. ही मिश्र वाक्याची उदाहरणे आहेत.